पिंपरी चिंचवड शहरातील दिघी बोपखेल या प्रभागातील युवा आदिवासी नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षातील स्थानिक नेते मंगेश शिवाजी आसवले यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. दिघी बोपखेल प्रभागातील नागरिकांसाठी आधार कार्ड नवीन नोंदणी व आधार कार्ड दुरुस्ती तसेच आधार कार्ड अपडेट करण्यात आले आहेत. हा उपक्रम 7, 8, 9 तारखेपर्यंत राबवण्यात आला. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. आधार कार्ड कॅम्पमध्ये 200 पेक्षा अधिक नागरिकांनी लाभ घेतलाय. तसेच 9 तारखेला युवा आदिवासी नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षातील स्थानिक नेते माननीय मंगेश शिवाजी अस्वले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भोसरी विधानसभेतील प्रथम आमदार विलास शेठ लांडे पाटील, पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट माजी शहराध्यक्ष अजित गव्हाणे उपस्थित होते. तसेच 10 तारखेला महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या महाआरोग्य शिबिरात CT scan, sugar, BP, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ECG, आरोग्याशी निगडीत असलेल्या सर्वच आजारांवर उपचार करण्यात आले. या महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. तसेच येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये मंगेश अस्वले यांना भरघोस मतदान देऊन आम्ही निवडून देऊ असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय.
मेरा नाम रुकैया शेख है. मैं दिघी में रहती हूँ पिछले 4-5 सालों से और ये दादा मंगेश दादा ने जो भी यहाँ पर आयोजित किया है, जो भी ये शिविर लगाया है, आधार कार्ड का भी हमने लाभ उठाया है. हमारी बच्ची का आधार कार्ड नहीं बना हुआ था अभी तक, वो हमने बनवाया है. और आज ये जो शिविर लगाया है ख़ास आरोग्यों के रोगियों के लिए, जो भी CT scan, sugar और क्या ECG वगैरह, ये सब का भी मैंने लाभ लिया है. अभी मैं यहाँ पर आँखों के चेकअप की लाइन में खड़ी हूँ और मैं चाहती हूँ कि जिस तरह मैंने फ़ायदा लिया है उसी तरह दिघी के हर नागरिकों को फ़ायदा लेना चाहिए इस बात का. और अगले इलेक्शन में दादा की और ऐसे यानी समाज सेवा कार्यकर्ता की बहुत ज़्यादा ज़रूरत है हमारे दिघी गांव के लिए. इसलिए प्लीज़ आप लोग सबसे विनती है कि आप आइए और इस सब चीज़ का लाभ उठाइए.
माझे नाव बबन गेनू पारधी. मी 1973 97पासून इथं राहतो आहे आणि हा मुलगा माझ्या सामने वाढलेला इथं आणि आत्तापर्यंत कालचा त्याचा वाढदिवस झाला, एवढा लाखो रुपयांनी खर्च करतो आहे. आणि ह्या प्रभागामध्ये त्याचं एकदम एवढं उत्कृष्ट काम आहे की आज कुठल्याही माणसाला सांगावा आणि कुठल्याही म्हाताऱ्या माणसाने यावं, लहान मुलाने यावा, तरी पण तो त्याचं काम करतो. आणि आरोग्य शिबिर एवढं ठेवलं, परत तुम्हाला सांगतो डोळ्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे संपूर्ण ह्या माणसाने आज 4 दिवस झाला हा कार्यक्रम चालू आहे आणि अजून इथून पुढे बी हा करावा, हा नगरसेवक व्हावा, हे आमची स्वतः माझी इच्छा आहे. आणि हा भारतमाता नगर पुरं दिघी गाव त्यांच्या पाठीमागं आहे, हे तरुण मंडळ सगळं.
गेले काही दिवसापासून या ठिकाणी इथं म्हणजे या वाढदिवसानिमित्त मंगेश आसवले यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिरामध्ये म्हणजे आरोग्य शिबिर का ज्या लोकांचं म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन आहे, म्हणजे चेकिंग आणि शरीर बॉडीचं चेकिंग करून या शिबिर आयोजित केलेले त्यासाठी किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड याचं आयोजन करून लोकांना चांगलं भरभरून साथ भेटलेली आहे. आणि या फाउंडेशनमध्ये मंगेशला या चालू याच्यासाठी मंगेशला त्यांनी म्हणजे भावी नगरसेवक यासाठी लोकांनी प्रतिसाद देऊन त्याला या ठिकाणी म्हणजे त्याला अशा ह्या व्यक्तीची गरज आहे का समाजामध्ये समाजाचं काहीतरी ऋण फेडल अशा या मार्गदर्शन करणाऱ्या मुलाला याच्या पाठीशी राहून याला प्रतिसाद द्यावा अशी मी विनंती करतो. आणि या व्यक्तीची अशी मी ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं मी या मंगेशला शुभ आशीर्वाद देतो आणि त्याला भरभरून साथ द्यावा सर्व नागरिकांना विनंती करतो.
एकंदरीत वाढदिवसाचं औचित्य साधून दिघी आणि बोपखेल या भागातील नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केले, काय सांगाल?
भोसरी विधानसभेचे आमचे नेते मार्गदर्शक अजितभाऊ गव्हाणे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच माझ्याही वाढदिवसानिमित्त आपण 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट व 9 ऑगस्ट रोजी भव्य असा आधार कार्ड कॅम्प आयोजित केला होता. त्या कॅम्पलाही लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळजवळ 7-3 दिवसात 200 लोकांनी आपले आधार कार्ड दुरुस्ती व नवीन या ठिकाणी येऊन करून घेण्यात आले. तसेच आज 10 ऑगस्ट महाआरोग्य शिबिरास आपण आयोजित केलं होतं. जवळजवळ या शिबिरालासुद्धा लोकांनी कमीत कमी 400 ते 500 लोकांनी आत्तापर्यंत इथे येऊन या कॅम्पचा लाभ घेण्यात आलेला आहे. आधार कार्डचं सांगायचं झालं तर 200 लोक इथे येऊन गेले. त्यानंतर आजही आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले, पण आजही लोक येतात की आधार कार्डच्या समस्या आणि गेले बरेच महिने आले, जवळजवळ बरेच महिने आले एवढ्या तक्रारीत आधार कार्डच्या कॅम्प संदर्भात. त्यानुसार आपण या कॅम्पचं आयोजित करण्यात आले. आपल्या या ऑफिसला दर प्रत्येक महिन्याला आधार कार्ड कॅम्प आपण आयोजित करतो. त्या ठिकाणी बरेचसे नागरिक येतात, आपलं काम करतात व घेऊन जातात. आपली भूमिका हीच आहे, येणाऱ्या काळात जे लोकांना त्रास होतो आहे किंवा ज्या लोकांच्या अडचणीत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न 100% करतो आहे आणि या आपण सोडवणारच हा या ठिकाणी मी एक शब्द देतो.